नमस्ते मंडळी सर्वांना. तर बघा ही सांगा भाजी कशाची आहे, तर तुम्ही ओळखलंच असेल, कपड्यावर टाकले म्हणल्यावर तरी आहे हरभऱ्याची भाजी. आणि नेहमीप्रमाणे झाली देवपूजा वगैरे मस्त. आणि हरभऱ्याच्या भाजीला मेन म्हणजे कच्चे शेंगदाणे असे मोठे मोठे असे बारीक करायला लागते. आणि मग आदन ठेवले, त्याला तेल टाकले आणि कच्चेच म्हणजे असं न तेल टाकता पाण्यातच लसणाच्या कुड्या आपण चेचून टाकायच्या. आणि ही आहे रात्रीची येळवणीची आमटी, तर ती पण गरम केली आणि मिक्सरला शेंगदाणे बारीक करून घेतले आणि त्या पाण्यात टाकले. मस्त असं आदन आल्यावर आपली भाजी टाकायची. भाजीला धुवायचं वगैरे नसतं, तर धुतल्यावर चव जाती. तर माझी आजी माझी आई कशी करते तशीच म्हणजे त्या पद्धतीनेच मी पण भाजी बनवते आणि खूप सगळ्यांना आवडीची भाजी आहे ही. तर झाकून घेते, मीठ वगैरे पाण्यातच टाकून घ्यायचं आणि लसणाची कुड्या वगैरे टाकून घेतल्या, शेंगाचा कूट टाकला, उकळलं ना मग भाजी टाकून घ्यायची. भरपूर अशी भाजी आहे झाली. तर आईनं माझ्या खुडून आणली होती बघा. तर तयार झाली बघा भाजी बनवून. आणि मस्त अशी ज्वारीची भाकरी पण मी बनवून घेतली. तर गरम गरम अशी या तुम्ही पण भाजी आणि भाकरी खायला. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. चला तर बाय.